नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नर्सिंग नोट्समध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओमध्ये आपण मिडवायफरी आणि गायनॉकॉलॉजी सन एक जुलै दोन हजार पंधराची प्रश्नपत्रिका कंटिन्यू करणार आहोत. जो प्रश्न आपला अर्धवट राहिला होता, प्रश्न चौथा. प्रश्न चौथामधला डचा प्रश्न, प्रसूतीची चिन्हे व लक्षणे कोणती किंवा सामान्य प्रसूतीची चिन्हे आणि लक्षणे कोणती असा प्रश्न आला तरी हेच उत्तर लिहायचं आहे. आकुंचन म्हणजेच कन्स्ट्रक्शन. नियमित आणि वाढत्या तीव्रतेचे आकुंचन हे प्रसूतीचे मुख्य लक्षण आहे. सुरुवातीला आकुंचन कमी वेळेसाठी आणि कमी तीव्रतेचे असते, त्यानंतर त्याची तीव्रता वाढते. कालावधी वाढतो आणि तीव्रता वाढते. कमी वेळेसाठी आणि कमी तीव्रतेचे असते, त्यानंतर त्याची तीव्रता वाढत जाते. हे झालं कन्स्ट्रक्शन. दुसरं आहे पाणी सुटणे किंवा पाण्याची थैली फुटणे, त्याला रप्चर ऑफ मेम्ब्रेन असे म्हणतात. तर हा पॉईंट पाण्याची थैली फुटणे इथं लिहून रप्चर ऑफ मेम्ब्रेन असं नाव पण दिलं तरी चालतं, किंवा मग पाणी सुटणे, मग यालाच काय म्हणतात, थैली फुटणे असे म्हणतात असं लिहायचं. किंवा मग हे जर कॅ हे जर कॅप्शनमध्ये लिहिलं तर यालाच पाणी सुटणे असे म्हणतात असं लिहायचं. गर्भाशयाच्या भोवताची भोव भोवतीची पाण्याची पिशवी म्हणजेच ॲम्निओटिक सॅक फुटते आणि योनीतून द्रव बाहेर येतो. हे कधी कधी आकुंचनापूर्वी होते तर कधी आकुंचनाच्या दरम्यान होते. दुस तिसरा पॉईंट आहे शो. शो म्हणजे गर्भाच्या मुखाजवळचा श्लेष्म म्हणजेच म्युकस प्लग बाहेर पडणे. हा म्युकस प्लग गर्भाशयाच्या मुखाचे संरक्षण करतो आणि प्रसूतीच्या वेळी बाहेर पडतो. शोमध्ये रक्ताचे काही थेंब असू शकतात. तर हा शो काय करतो, म्युकससारखा चिकट पदार्थ असतो, तो शरीरातून बाहेर पडतो म्हणजे गर्भाशयातून बाहेर पडतो आणि हा गर्भाशयाच्या मुखाचे संरक्षण करत असतो आणि प्रसूतीच्या वेळी हा बाहेर पडतो. तर त्याच्यामध्ये काही थोड्या प्रमाणात रक्ताचे थेंब पण दिसून येऊ शकतात. त्यानंतर आहे पाठदुखी. प्रसूतीच्या काळात पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. ही वेदना तीव्र असू शकते किंवा काही स्त्रियांमध्ये सौम्य वेदनाही काही स्त्रिया सौम्य वेदनाही अनुभवू शकतात. काही स्त्रियांना जास्त त्रास असतो होतो तर काहींना कमी होतो. त्यानंतर आहे पोटदुखी, ॲबडॉमिनल पेन. याच्यामध्ये प्रसूतीच्या काळात पोटात दुखणे किंवा पेटके येणे. ही वेदना मासिक पाळीच्या वेदनांसारखी असू शकते, पण ती जास्त अधिक तीव्रतेची असू शकते. ज्यावेळेस प्रसूतीच्या काळात येतात त्यावेळेस पोटदुखी होते, पोट, पाठ, मांड्या ह्याच्यामध्ये पेन होत असतं. तर ह्या वेदना कमी जास्त असू शकतात, वेगवेगळ्या स्त्रियांमध्ये वेगवेगळ्या होतात. आणि या मासिक पाळी येताना जसं त्रास होतो त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट न सांगता येण्यासारखे असतात, म्हणजे अधिक तीव्र असतात. आणि सहावा आहे योनी मार्गातून रक्तस्राव म्हणजे वजायनल ब्लिडिंग.
शो व्यतिरिक्त प्रसूतीच्या काळात योनिमार्गातून थोड्या प्रमाणात रक्तस्राव होऊ शकतो. त्यानंतर सातवं आहे इतर चिन्हे. तर त्याचबरोबर काय होऊ शकतं? मळमळ, उलट्या, अतिसार, अचानक ऊर्जा येणे किंवा थकवा जाणवणे. तर इतर चिन्हांमध्ये काही स्त्रियांना मळमळ, उलट्या किंवा अतिसार होतो आणि काहींना ऊर्जा येते, एनर्जी येते आणि काहीची एनर्जी जाते. तर अशी वेगवेगळ्या स्त्रियांमध्ये वेगवेगळी लक्षणे असू शकतात. पण हे बाकीचे जे आकुंचन आहे, पाणी सुटणे, शो, पाठदुखी कमी जास्त प्रमाणात, पोटदुखी कमी जास्त प्रमाणात, हे ही सगळी लक्षणे यामध्ये प्रसू प्रसूती होताना आढळते. तर पुढचा प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये मी लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. Thank you.